Hello,
Very good, मस्त बनवलं रे एकदम.
Thank you.
chandrayaan 3 बनवलंस ना तू हे?
हा,
आणि मला आता हे सांग, तू काय काय बनवलंयस हे सगळं?
हे जिथे मेन रॉकेट आहे, जिथे हे लँडर ज्याचे moon वरती लँड झालं South Pole. आणि vikram Lander.
त्याचं नाव काय होतं लँडरचं?
आणि हे रोवर ज्याचे मला Pragyan Rover.
हां,
आणि हे ऑर्बिटर.
ऑर्बिटर, ओके. आणि तू वाचतोस ना ISRO बद्दल, ते ISROचं मला सांग ना की ISRO कधी एस्टॅब्लिश झालेली किंवा स्टार्ट कधी झालेलं?
August 1969.
हो, ऑगस्ट 1969. आणि कोणाला बोलतात हे इंडियन फादर ऑफ काय, father of Indian space?
Doctor Vikram Sarabhai.
Okay, doctor Vikram Sarabhai. Very good, very good. आणि आता chandrayaan 3ला किती हे आलेला रे, एक्सपेन्स झाला पूर्ण खर्च?
615 crore.
हो सही, 615 करोड. आणि तुला कसं वाटलं हे गिफ्ट आणि हे पूर्ण बनवलंस तर कसं वाटलं तुला?
मस्त.
ह्याचं नाव काय लँडरचं?
vikram Lander.
आणि हे कुठे कुठे लँड झाला हा?
आणि
South Pole moon च्या.
moon च्या South Pole ला म्हणजे.
ISROचं आधीचं नाव काय होतं?
Incospar होत.
इन्को.
Incospar.
ओके.
वाव.
आणि अजून काय विचारत होती मी, अजून मला काहीतरी विचारायचं होतं. तुला अजून काय माहिती आहे chandrayaan 1, 2, 3 बद्दल?
मला माहिती आहे, chandrayaan 1 होत ना, ते ना क्रॅश झालेलं.
हा.
आणि ना हे एक ते ऑर्बिटर होतं ना chandrayaan 1च, तसं हे पडलं ना तेव्हा ना chandrayaan 1 ला ना South Pole ला ना आईस वॉटर बघितलेलं.
हम्म. हा.
हा, आणि ते भरपूर चांगलं आहे फ्युचर लुनर मिशन साठी.
हो,
काय ते?
ते आईस वॉटर.
ते आईस वॉटर चांगलं आहे.
हा, ते लुनर मिशन साठी.
फ्युचर फ्युचर लुनार मिशनसाठी ते आईस वॉटर चांगलं आहे,
लुनर मे.
हा.
जे की फर्स्ट chandrayaan ने सर्च केलेलं.
हा.
अच्छा, मग ते क्रॅश कसं काय झालं होतं?
हो, वाव.
फेल गेलं होतं का?
नाही, एक असं लँडर टाईप होतं जे त्यांना इम्पॅक्ट मिशन होतं, ते क्रॅशच करायचं होतं.
मग? हा. हा. अच्छा, ते क्रॅशच करायचं होतं.
हा.
ते क्रॅश झाल्याशिवाय जे तिथे सर्च झालं म्हणजे ते आईस वॉटर ते झालं नसतं.
हा. हा.
अच्छा, ओके, व्हेरी गुड.
वाव, मस्त रे.
तर ना chandrayaan 2 लॉन्च केलं आणि ना त्यांना सिग्नल जेव्हा ते लँड होणार होतं ना तेव्हा सिग्नल लॉस्ट झालं
हा. हा.
हा,
आणि ना डॉक्टर Vikram Sarabhai ने बोलले ते त्या क्रॅश.
नाही, त्यावेळेला कुठे डॉक्टर Vikram Sarabhai होते?
नाही, विक्रम, हा, ते खूप आधी होते. आता ते,
ISRO चीफ वेगळे होते.
हा, ISRO आता सेकंड chandrayaan च्या वेळेला ना चीफ वेगळे होते.
हा.
डॉक्टर सिवन होतं त्यांचं नाव, सिवन, के सिवन की काहीतरी होतं.
हम्म.
हा, त्यांनी ना काय सांगितलेलं माहिती त्या क्रॅशला?
हा. हा.
15 minutes of terror.
हा.
हा.
हो, असे ते बोलले का?
अच्छा.
हा, त्या क्रॅशला 15 मिनिट्स ऑफ टेरर बोलले.
हा, खरंय.
हो, good good, मस्त.
Very good.
आणि chandrayaan 3च्या वेळेला ISRO चीफ कोण होते माहिती आहे तुला?
Doctor so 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 Somnath.
Somnath. हा, डॉक्टर सोमनाथ होते. Very good. आणि टोटल किती डेज लागले
आणि
41 days.
Moon वर लँड व्हायला? हो, सही.
आणि आधी म्हणजे कसं ते हे होतं रे, Moon वर जातं हे यान आपलं chandrayaan, म्हणजे डायरेक्ट असं कसं बोलणार आपण, ऑर्बिट असतात त्याच्या.
काय काय? हा, ऑर्बिट करायचं असतं. काय असं स्ट्रेट नाही, असं स्ट्रेट जायचं नसतं, असं असं ऑर्बिट करायला लागतं रॉकेट्सला
कोणाला? हा, पण कशा भोवती? अर्थ भोवती, moon भोवती,
त्या दोघांच्या भाऊ.
दोघांभोवती.
हा.
अच्छा,
व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त.
अजून काय सांगू शकतोस? अजून काय येतं तुला moon बद्दल? नाही, आपलं chandrayaan 3 बद्दल काय माहिती आहे?
तेवढं.
एवढंच आहे. <laughs> ठीक आहे, भरपूर माहिती आहे तुला.
ओके, चला.
<laughs>
चल, आता हे व्यवस्थित जागी आता प्लेस करते. ओके,
तुला कसं वाटला हा गेम?
मस्त.
तुला आवडतो ना? हा.
हा.
आणि तुला ISROचा फुल फॉर्म माहितीये काय?
हा.
काय?
Indian Space Research Organisation.
Very good, परफेक्ट.
correct. आणि NASA चा माहितीये? नाही.
चालेल, आपल्याला काही ISROलाच जायचं ना.
सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी।